गेवराई तालुक्यातील चकलंबा येथील जायभाये वस्ती येथे नारायण देशमुख यांचे घर आहे. काल मंगळवार रोजी नारायण देशमुख हे बाजारात गेले असता दुपारी 1 वाजता सुमारास घराला अचानक आग लागली. शेजाऱ्यांच्या लक्षात आले असता त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्याच्या बाहेर गेली. या आगीत सर्व अन्नधान्य, कपडे, कागदपत्रे, सोन्याच्या मौल्यवान वस्तू, किरकोळ वस्तू तसेच रोख 30,000 रुपये जळून नुकसान झाले आहे. या आगीत घराच्या केवळ भिंतीच शिल्लक राहिल्या आहेत. शेजारी बांधलेल्या शेळ्या व करडू जळाले. यामध्ये एक शेळी जळून खाक झाली, दुसऱ्या शेळ्यांना हाळ लागली व त्यांच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. मात्र आगीत नारायण देशमुख यांचे जवळपास 3 लाखांचे आर्थिक नुकसान झाले आहे.
सकाळी 2 वाजल्याच्या दरम्यान घडली. आम्ही इथं कुणी नसताना घराला आग लागली. शेजारी पाजारीने विझण्याचा प्रयत्न केला, पण आटोक्यात आली नाही. त्यानंतर आम्हाला कळाल्यानंतर आम्ही आलो. एक शिळी आम्हाला याच्या अगोदर दगावली. घरी आल्यानंतर धान्य, कपडे असं काही काही म्हणून रुमाल पण घरात राहिलेला नाही. कापूस 5-6 क्विंटल कापूस आणून वेचून ठेवला होता घरात, तो पण जळाला. आणि आज ऑलरेडी आता सध्या माझ्या अंगावर घ्यायला कपडे, आंघोळ केली तर आंघोळीला कपडे नाहीत आणि अंगावर घ्यायला पण कपडे नाहीत, अशी परिस्थिती झालेली माझी. मी काय करू?